दोस्तानो बघा काय झालं माहिती का, त्या दोघाच्या आमच्या वाद्यात की रानच वापसा निघून गेला तरी पेरलं नाही. नांगरून रान लय टकाटक होतं, पण काय करायचं, कोणच पेर नाही ह्याला. तू पेरतोय का मी पेरतोय. मग शेवटी मी निर्णय घेतला, आपल्या पण तर ह्याला रोटरून टाकून पेरावं म्हणून. बघा आज रोटर चालू केलाय बघा शेतात. तेव्हा इतकं किती आले, नांगरलेलं रान असून सुद्धा एवढं तण आले. चेष्टा आहे का सांगा बरं, किती तण आले बघा बरं. आता असलं तणात जर पेरायचं म्हणलं तर नीट उगवल का, वल असून पण काय करायचं. म्हणून तुम्हाला सांगतो, रोटर घेतला बोलवून बघा आणि रोटारले बघा. हवा ही बाजू रोटारल्या काय दिसते बघा बरं, वल पण चांगली आहे. म्हणजे रोटारलेलं रान एकदम स्वच्छ दिसते बघा. आता हे पेरायचं म्हटलं तर काय अडचण नाही, पण ह्या रानात पेरायलाच येत नाही. आणि गावात पण तुम्हाला सांगतो किती महिंद्रा आले बघा बरं. हवा ही एक तुकडा आहे, किती तुकडा आले. आणि ह्याच्यावर एक तुकडा आहे बघा, त्या तुकड्यात तर इतकं गवात आले, काय करायचं. गावात काढायचं म्हणलं तरी कुजा कोण आलं नाही. अहो मसराला गावात नेलं असतं काढून तर मसरं सुद्धा गज फुगली असती, पण काढायचं कोणी, कष्ट करायला नको म्हणजे ते. बघा तुम्हाला दाखवतो, एवढ्या कष्टानं रान नांगरलेलं तुम्हाला सांगतो. हो काय बघा तण किती आले. हो काय सगळं झाड रोज आहे कुंजीर. हो येळवात, येळवात तर किती लांबडा आहे बघा बरं. हो हे बघा ही एक मोठं तुकडा आहे बघा, तुम्हाला दाखवतो, सगळं गावातच आहे. हे बघा ही जकडं बघल तकडं सगळं गावातच आहे. आता तुम्ही सांगा ह्या गावात काय येईल. हे बघा त्या कोपऱ्यापतूर हे सगळं वर, ह्याच्यावर एक बांध आहे, त्याच्यावर तुकडे आपलंच आहे, ही पण आपलंच आहे बघा. कसं आहे बघा होय. म्हणजे गहू आता ह्यात मी खत घातले होतं की मागच्या दोन वर्षात, त्यात हे गवतानं पाकच खाऊन टाकलं. कसं येणार पीक सांगा बरं. अहो ह्याला वेळच्या वेळी नांगरले म्हणल्यावर लगेच पाळी घालून पेरायचं असतंय, पण हे पेरलं नाही बघा, म्हणून हो एवढं तण झालंय. काय करायचं दोस्तानो. हो भाई ही माझी मला लाज वाटायला लागली, एवढं तण कधी येत नसतंय, पण ह्या बारीनं आलं सांगतो. होय झाडं पण तुम्हाला सांगतो शोभाची चांगली आहे ती. काय करायचं दोस्तानो, हे असं असते बघा. शेत पडाक ठेवलं की असं असते बघा. आता ह्याच्यात मका करावं म्हणतोय, काही जण लोक म्हणते ती ॲडव्हान्टा मका करा, तीच पिशव्या टाकायची बघा, चांगली मका येते. आणि आज आबाळ पण चांगलं भरून आले हो. आता ही जर रोटारलं आणि उद्या किंवा परवा जर पाऊस चुकून पडला तर तुम्हाला सांगतो मला मका पेरा येते. रान चांगलं आहे ना, दगड आहे तर थोडंफार, पण रान चांगलं आहे, ह्याला कष्ट करावं लागतंय. हे भाई रोटारला भाग कसा दिसतोय बघा, हवा तुम्हाला दाखवतो. त्या कोपऱ्याबद्दल आपल्या सोबळा सोबळा बी भरपूर आहे त्या. आणि बघा हे की वेळच्या वेळी जर शेती केली ना काय सुद्धा होत नाही. पण असू द्या, ती गेलाय आता फिरत, जाऊ द्या. आता हे आपले आपण तर बोलवलं पाहिजे ना. मागच्या चार आठ रोजात बोलवला तकडं करूच तर त्याचं टायरच फुटलं. मग आता आता आज मोकळा वेळ आहे, ह्यात मांदा गावातच झाले. तुम्हाला सांगतो, ही गावात बघून डोक्याला टेन्शन आले. एवढं गावात असतं का कधी सांगा बरं? लय अवघड काम आहे गवताचं काम, लय अवघड आहे हो. गावात असलं की लय टेन्शन येतं, म्हणून तुम्हाला सांगतो. तेव्हा हे कसं दगाड बी आहे माहिती तुम्हाला सांगतो कसं आहे बघा रोटर नाद करायचा ना रोटर कसं आहे हो का, कसं आहे रोटर? अहो दगाड सुद्धा मांदा इथं हो दगाड सुद्धा पण रोटरलेलं बाहेर दिसते चालतंय. दगाड दगाड लागल्या की थोडं उचलतंय बघा, चांगलं आहे बघा. त्या कोपऱ्यात पण तुम्हाला दाखवतो, जकडं बघल तकडं रोटारलेलं भारी दिसते सगळं गावात. आणि ह्या सुबाबळा बघा, तुम्हाला दाखवतो. हो, ही सुबाबळा कशी आहे ते सुबाबळा बघा. हो, हे असे सुबाबळा आहेत. काय करायचं सुबाबळा तुम्हाला सांगतो बक्कळ आहेत. हो, शेरडा करडाला न्यायचं म्हणलं तरी सुद्धा कोण नेत नाही. कशा सुबाबळा आहेत बघा. होय, शेरड बी नाही ते ना आता कोण न्यायचं आता ह्याला. मसरं तर तुम्हाला सांगतो खात नाही ती. काय करायचं हो, ही लाकडं तशीच पडली, ती झाडं तशीच पडली ती. काय करायचं हो, हे शेत आपलं कसं आहे एवढं भारी असून तुम्हाला सांगतो झटाय झोंबाय नको. म्हणजे रान तर किती भारी आहे, नुसतं कसं दिसते बघा बरं. हवा शेत रोटारल्यावर इतकं भारी दिसतंय की बोलायचं काम नाही. फक्त रोटारायलाच पाहिजे. रोटारलं की तुम्हाला सांगतो खतरनाक दिसतंय. रोटर ना की मग तुम्हाला सांगतो कसं तर उगाच दिसतंय. बघा ही अशी कंडिशन आहे तुम्हाला सांगतो. नांगरलेलं रान असून सुद्धा अवघड झाले. किती भारी रान नांगरलेलं आहे. हम्म.
हम्म. सुबाबळा बी तसेच पडली त्या. सुबाबळा काय कोणी काढल्या नाही, कोण हे काढून सांगा बरं. आपल्यालाच ती करावं लागणार आहे ना. हम्म. आज आलाय ट्रॅक्टरवाला बघा, आता सगळं ओके करून घेतो, काय ठेवत नाही. जेवढं आहे तेवढं सगळं बघा उकरून घेतो, व्यवस्थित करणं म्हणजे तुम्हाला सांगतो पुन्हा टेन्शनच नाही. एकदम झकास झालं पाहिजे. एकदा झकास झालं की तुम्हाला सांगतो पुन्हा टेन्शन नाही, खतरनाक झालं पाहिजे. बरोबर आहे ना दोस्त? एकदा टकाटक झालं की तुम्हाला सांगतो पुन्हा काही टेन्शन नाही. आता तुम्हाला सांगतो ह्यात मका पेरतो, पाऊस आला का इतकी भारी येते, त्याला आता लय पाणी द्यावं लागत नाही ना, पावसाची सीझन आहे. पावसावर तुम्हाला सांगतो कुठलंही पीक असू द्या, पावसावर चांगलं येतं. आणि खरं मिरगालाच पेरायला पाहिजे होतं, पण मिरगाला आपलं रान नांगरलेलं नव्हतं, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो ही इतका उशीर झाला. आणि आता तुम्हाला सांगतो आता काही टेन्शन नाही. आता आज रोटरायचं होतंय, आज रोटरायचं झालं की मग उद्या वल बघायची, मकाला वल जरा जास्त लागते, मग मकाच पेरून टाकायची, एक तुकडं तर पेरून टाकायचं, दोन तुकडे राहणार राहायचे. दगाड लागलं असं धाड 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 करतो. दगाड लागलं दगाड लागलं की तुम्हाला सांगतो जास्त करते, धाड धाड करते. जरा बारकी मोठी दगड जरा इचून टाकायला लागते की ना. एकदा दगड इचली पुन्हा सांगतो तुम्हाला टेन्शन नाही, मग पुन्हा काय टेन्शन नाही. मग पीक तुम्हाला सांगतो कसलं बी असू द्या, डरकूनच पीक ये- पीक येतंय. कसं माहिती आहे, ह्याची मशागत करावी लागते, मशागत केल्याशिवाय शेती नाही बघा. नुसतं बोलून फायदा नाही, शेती करायला मोठं काळीज लागतं राव. हां, नुकसान झालं तर आपणच जबाबदार, फायदा झाला तर आपण जबाबदार. म्हणून शेती ही मेघराजाकडे बघूनच करावं लागते हो.